तिरंगाचा जमिनीवर सजावटीसारखा वापर करून चप्पल बूट घालून ध्वजाला सलामी देऊन अपमान केला. द वर्ड स्कूलवर कारवाई करा, असं पत्र Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना दिलं.
maharashtra सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलं. परंतु सिडकोतील द वर्ड स्कूल या खाजगी शाळेनं मात्र राज्य सरकारच्या परिपत्रकाला पायदळी तुडवलंय. द वर्ड स्कूलने 24 जानेवारी रोजी तसे पत्रक काढून शाळेच्या अधिकृत वेबसाईटवर अपलोड केले. त्यात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन विद्यार्थ्यांना चक्क सुट्टी जाहीर केल्याचं नमूद केलं. झेंडावंदन कार्यक्रमास फक्त शिक्षकांनी उपस्थित राहावं असा अजब प्रकार केला. एवढंच नव्हे तर तिरंग्याचा जमिनीवर सजावटीसारखा वापर करून अपमान केला आणि तिरंग्याच्या बाजूला चप्पल बूट घालून शिक्षकांनी झेंडावंदन केल्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी शालेय व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनाने शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यामुळं यावर्षीपासून maharashtra त शालेय विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाची सुट्टी मिळणार नाही, त्याऐवजी त्यांना शाळेतच विविध कार्यक्रमांना उपस्थित राहावं असं देखील सांगण्यात आलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.